गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर गोव्यातल्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. मुख्यमंत्रीपदाच्या नावावरून रात्रभर खल सुरू होता, पण अद्याप भाजपा कुठल्याही निर्णयाप्रत आलेली नाही. मुख्यमंत्रीपदी नव्या चेहऱ्याचीच निवड करण्यात यावी अशी मागणी आहे. गोव्यातल्या भाजपा सरकारच्या मित्रपक्षांनी अशी मागणी केली. रिक्त झालेल्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय आज होण्याची शक्यता वर्तवली जाते. राजभवनामध्ये शपथविधी होईल अशी अटकळ बांधली जाते. रात्री दीड वाजता गडकरी गोव्यात पोहोचले. मुख्यमंत्री निवडीचा निर्माण झालेला पेच सोडवण्यासाठी गडकरींच्या नेतृत्वाखाली भाजपा राज्य कार्यकारिणीची बैठक गोव्यातल्या एका हॉटेलमध्ये झाली. यात गोवा फॉरवर्ड पार्टीचे अध्यक्ष विजय सरदेसाई, आमदार विनोद पालयेकर, जयेश साळगावकर यांच्यासह दोन अपक्ष आमदार रोहन खवंटे आणि गोविंद गावडे उपस्थित होते. महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे सुदिन ढवळीकरही आपल्या दोन आमदारांसह गडकरींना भेटले. श्रीपाद नाईक आणि सुदिन ढवळीकर या दोघांची नावं मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहेत, तर मायकल लोबो देखील मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक असल्याचं समजतंय. त्यामुळे गोव्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, गडकरींच्या नेतृत्वाखाली या बैठका सुरू आहेत, खल सुरू आहे, पण काय एकंदरीत सध्याचं चित्र दिसतंय, कोण मुख्यमंत्रीपदी येऊ शकतं?
सध्याच्या घडीला याबाबत अधिकृत अशी माहिती देता येणार नाही, पण आपण पाहतो की भाजप अंतर्गतच काही मतभेद आहेत. भाजपला भाजपमधून कोण असेल याच्या बाबतीत अजूनही चर्चा झालेली नाही, पण भाजपच्या सगळ्या आमदारांची बैठक झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुदिन ढवळीकर हे सुद्धा इच्छुक आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तीन आमदार असले तरी देखील सरकारला माझा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर मी पर्रीकरांना पाठिंबा दिला होता, मग आता मी कोणत्या बेसवर पाठिंबा द्यायचा सरकारला, अशा प्रकारचं त्यांची एकूण इच्छा आहे त्या ठिकाणी. त्यामुळं काय नेमकं होतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गडकरींची काय चर्चा झाली याच्यावर सगळी गणितं अवलंबून आहेत, कारण सध्याच्या घडीला भाजपकडे पुरेसे संख्याबळ नाही, पण सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून काँग्रेस आहे. त्यामुळे त्यांनी आधीच राज्यपालांकडे पत्र पाठवून या सरकार स्थापनाला स्थापन करायला आम्हाला संधी द्या अशा प्रकारचा मागणी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारचे निर्णय आज दिवसभरात होतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आजच्या आज हा निर्णय होईल असं सध्या तरी आपल्याला म्हणता येणार नाहीये. पाच नंतर साधारण पुन्हा ज्या ठिकाणी गडकरी उतरलेले आहेत त्या हॉटेलवर पुन्हा बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी एखादा नेता निवडला जाईल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आताच्या घडीला पर्रीकरांचं पार्थिव इथून कधी बाहेर पडतं आणि गोवेकरांच्या दर्शनाला कधी जातं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण मनोहर गोवेकरांचा मनोहर हरपलेला आहे.
अगदी बरोबर, गोवेकरांचा मनोहर हरपलेला आहे आणि त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी त्यांचे समर्थक, कार्यकर्ते आणि त्यांना मानणारा एक मोठा वर्ग होता, ते सगळेच प्रतीक्षित आहेत. धन्यवाद प्रताप संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.